नंदुरबार जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकरी मध्ये प्रदेश राज्यात जाऊन कापूस विक्री करत आहेत. नंदुरबार येथे सीसीआय खरेदी केंद्र दिवाळीनंतर सुरू होणार असल्याने शेतकरी मध्ये प्रदेश राज्यात जाऊन कापूस विक्री करत आहे. मध्य प्रदेशच्या खेतिया येथे कापसाला सहा हजार दोनशे ते सात हजार सातशे पर्यंतच्या दर मिळत आहे. नंदुरबार जिल्ह्यात कापूस खरेदीच्या सीसीआय केंद्र सुरू झालेला नाही आहे. त्यामुळे जिल्ह्यातील शेतकरी शेजारील असलेल्या मध्य प्रदेश राज्यात जाऊन कापूस विक्री करत आहेत. दिवाळीनंतर सीसीआय केंद्र सुरू होणार असल्याच्या सांगण्यात आलेला आहे. परंतु शेतकऱ्यांनी अधिक कापूस वेचणी करून ठेवलेला असल्याने कापसाची परिस्थिती खराब होऊ नये यासाठी खबरदारी म्हणून शेतकऱ्यांकडून कापूस विक्री केली जात आहे. मध्य प्रदेशच्या खेतिया येथे कापसाला सहा हजार दोनशे ते सात हजार सातशेच्या दर मिळत आहे. जिल्ह्यात हवामानात सातत्याने बदल होत असल्याने पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. यामुळे शेतकरी लवकर कापूस वेचणी करून कापूस विकणे अधिक महत्त्वाच्या समजत आहे. कापसाला पाहिजे तसा भाव मिळत नाही आहे. परंतु कापूस साठवणूक करून ठेवला तर अधिक भाव कमी होण्याची भीती देखील शेतकऱ्यांमध्ये असल्याने नंदुरबारच्या शेजारील असलेल्या मध्य प्रदेशच्या खेतिया बाजार समितीत कापूस विक्री करत आहेत. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.